नमस्कार मित्रांनो, स्वागत आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे कशाप्रकारे तुम्हाला मोफत मोटार ही या ठिकाणी मिळू शकते. शासनाने तुमच्यासाठी या मोफत मोटरची योजना आणलेली आहे, ठीक आहे. तर या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेची माहिती भेटली पाहिजे, ठीक आहे. तर मित्रांनो, सुरू करूया आपण या संपूर्ण माहितीला. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या सरकारी योजना निघतात या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागते किंवा पंचायत समितीमध्ये जावं लागते किंवा ग्रामपंचायतमध्ये जावं लागते. तर कुठं जाणं पडते मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, प्रत्येक योजनेमध्ये, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी फक्त या ठिकाणी तुम्हाला योजनेची माहिती सांगतो. कोणती योजना आली त्या योजनेबद्दल पूर्ण माहिती सांगायची जबाबदारी माझी असते. मी तुम्हाला अटी व शर्ती सांगतो, ठीक आहे, पात्रता सांगतो, डॉक्युमेंट सांगतो, सगळे माहिती सांगतो. तुम्हाला फक्त त्या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरायचा आहे, कारण मी फक्त सांगू शकतो मित्रांनो, मी तुमचा फॉर्म नाही भरू शकत असो, ठीक आहे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, व्हिडिओला लाईक करून टाका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सरकारकडून तुम्हाला मोटर खरेदी करायला पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. किती? पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळवण्याकरता म्हणजेच तुम्हाला जे मोटर तुम्ही खरेदी करणार आहे त्याच्यावर पंच्याहत्तर टक्के पैसे जे आहेत ते सरकार देणार आहे, ठीक आहे. आता नेमके किती पैसे देणार आहे तर ते मित्रांनो किमान पंधरा हजार आणि कमाल वीस हजार, ठीक आहे. म्हणजे किमान पंधरा हजारपर्यंत भेटणार आहे आणि कमाल वीस हजारापर्यंत भेटणार आहे तुमच्या खात्यामध्ये, ठीक आहे. पण हा खात्यात कधी भेटेल? जेव्हा तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन, तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरसाल. मो मोटर अनुदान लिहून घ्या, मोटार अनुदान योजना, ओके. तर या मोटार अनुदान योजनेचा तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के अनुदान सरकारमार्फत मिळेल, कमाल वीस हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळतील आणि अशा प्रकारे तुम्ही ते घेऊ शकता. आता मी तुम्हाला अटी शर्ती अटी सांगणार आहे, शर्ती सांगणार आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, नंतर डॉक्युमेंटसुद्धा सांगणार आहे. अटी अशा आहेत की तुम्ही महाराष्ट्रातील शेतकरी पाहिजे, एका कुटुंबातला एकच व्यक्ती याचा फायदा घेऊ शकते. त्याचबरोबर ही पोखरा पोखरा योजनेअंतर्गत आलेली एक अनुदान आहे. काय? पोखरा योजनेअंतर्गत आलेलं एक अनुदान आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी याच्या आधी पोखरा अनुदानचा लाभ घेतला असेल अशा शेतकऱ्याला या ठिकाणी त्याचा लाभ भेटणार नाही. काय म्हटलं मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी याच्या आधी अशा योजनाचा लाभ घेतला होता पोखरा अनुदानाच्या, अशा शेतकऱ्याला परत या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो जर तुम्ही घेतला नसेल आतापर्यंत लाभ पोखरा अनुदान योजनेअंतर्गत, म्हणजे आता हे मोटर अनुदान जी योजना आहे तर मित्रांनो ही अनुदान पोखरा अंतर्गत येते, तर तुम्ही याच्या आधी जर घेतला असेल लाभ तर तुम्हाला डबल डबल भेटणार नाही. ठीक आहे, तर ज्यांनी कारण हा बघा ऑलरेडी मोटर असेल तर डबल डबल मोटर कशाला, ते एकाच एका योजनेवर एकाच एका योजनेवर तुम्ही घेऊन राहिले. ठीक आहे, ज्यांनी या योजनेच्या आधारावर आधी मोटर घेतल्या असतील त्यांना नाही भेटणार, परंतु नवीन ज्यांना भेटली नाही असे शेतकरी या ठिकाणी घेतील. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरायचे आहे आणि त्यासाठी तुम्ही महाराष्ट्रात शेतकरी पाहिजे, तुमच्याजवळ आठ अ का डॉक्युमेंट पाहिजे, सातबारा उतारा पाहिजे, बँकेचं पासबुक पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, त्याचबरोबर तुमच्या बँकेच्या खात्याला तुम्ही आधार कार्ड लिंक पाहिजे, म्हणजे पैसे टाकता येतील. ठीक आहे, सरकारला पैसे टाकता येतील. तर मित्रांनो आता मी तुम्हाला सांगणार डॉक्युमेंट काय लागतील. हे बघा, डॉक्युमेंट म्हणजे तुमच्यावर स्वतःचा आधार कार्ड, आधार कार्डची झेरॉक्स लागेल. ठीक आहे, त्यानंतर तुमच्यावर बँकेचं पॅन कार्ड लागेल, बँकेत अकाउंट लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर तुमच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक पाहिजे, आधार कार्डला फोन नंबर लिंक पाहिजे. ठीक आहे, तर पैसे टाकणारा सोपी होईल सरकारला. तर पैसे मग खूप लोक म्हणतात आमचे पैसे येत नाही, मग मला कमेंट करतात की बा आमचे पैसे येत नाही. तर तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक करा, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे काय, म्हणजे ओ टी पी वगैरे आला पाहिजे. ठीक आहे, ते बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्र हो तुमच्या शेतीचा सातबारा उतारा पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर सातबारा उताराच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी सातबारा उताराच्या नंतर आठ अ नावाचा एक फॉर्म असतो, तो आठ अ नावाचा एक तुम्हाला डॉक्युमेंट लागते, म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं अकाउंट. ठीक आहे, त्याचबरोबर सातबारा उतारा, आठ अ नावाचा फॉर्म. ठीक आहे, एवढं सर्व तुम्हाला लागते. ठीक आहे, तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागतील, ज्याच्या आधारावर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरू शकता आणि फॉर्म भरल्यानंतर निश्चितच तुम्हाला अनुदान भेटेल. त्याचबरोबर मी एक शेळी अनुदानावरती सुद्धा व्हिडिओ बनव बनवणार आहे. ठीक आहे, आता शेळी अनुदान ज्याच्या अंतर्गत मित्रांनो सरकार लाखो रुपयाचं अनुदान तुम्हाला देणार आहे, म्हणजे नव्वद टक्के अनुदान आहे. किती? नव्वद टक्के, म्हणजे कमीत कमी पैशात स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता. शेळी अनुदान जे बकऱ्या वगैरे बघतो ना आपण, ते अनुदान. ठीक आहे, तर त्यासाठी काही अटी शर्ती आहेत, जसं की दहा गुंठे शेती तुमच्याकडे जागा पाहिजे, दहा गुंठे. ठीक आहे, अशी बरीच, तर ही सर्व बरीचशी माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, तर आता ही तुम्हाला मी माहिती पूर्ण सांगितलेली आहे. कोणती माहिती सांगितलेली आहे? तुम्हाला मोटर भेटेल. ठीक आहे, मोटर कशा प्रकारे भेटणार आहे, तर माहिती जर कळाली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे लेखी स्वरूपात, तर ती माहिती मित्रांनो वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला नसेल तर परत एक वेळ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर तुमचे इतर काही मित्र असतील मित्रांनो, शेतकरी मित्र असतील, त्याचबरोबर काही रॅशन कार्ड धारक, काही गरीब मित्र असतील ज्यांना सरकारी योजनांची माहिती असते, अशा मित्रांना आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा या ठिकाणी अशाच प्रकारच्या सरकारी योजनाचा लाभ भेटला पाहिजे. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी या ठिकाणी शॉर्ट्स अपलोड करत असतो विविध. शॉर्ट म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती या ठिकाणी भेटते. एका मिनिटाचा शॉर्ट असतो, जास्त काही नाही, तर तो सुद्धा बघत जा मित्रांनो. ठीक आहे. एका मिनिट काय लागते फक्त बघायला, एक लाईक करून टाकायचा व्हिडिओला. ठीक आहे. त्याचबरोबर चॅनलला आता घंटी जर ऑन नसेल केली तुम्ही बेल, तर ते बेल मित्रांनो तुम्ही ऑन करून टाका, जेणेकरून तुम्हाला मी जर काही टाकीन अपडेट तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. मी लाईव्ह आलो तर नोटिफिकेशन येऊन जाईल, तर ते ऑन करून टाका. त्याचबरोबर तुमच्या शेतकरी मित्रांना हे शेअर करा ही विनंती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही निश्चित तुमच्या कमेंटामधून कमेंट करा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.